विटा नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपचे युवा नेते वैभव दादा पाटील यांनी विरोधकांना चोख प्रत्युत्तर देत गेल्या 4 वर्षांपासून तुम्ही केलेला विटा नगरपालिकेतील कारभाराच्या फाईल 100% बाहेर काढणारच असं म्हणत विरोधकांवर निशाणा साधला. विटा प्रतिनिधी शिराज शिकलगार.
सर, विरोधक तुमच्यावर जोरदार टीका करतायत, त्यावर तुम्ही काय प्रत्युत्तर देणार?
टीकेला टीकेने उत्तर देणं हे काय माझे संस्कार नाही आहेत. कैलासवासी हनुमंतराव साहेबांच्या अवस्थेत आदरणीय सदाशिव भाऊ असतील आणि आता आम्ही असो, सातत्यानं काम करणं हे शहर देशात स्वच्छतेत नंबर 1ला आणलं, तसं इथल्या कारभारात 1 नंबरला आणतोय आणि हे संस्कार पुढे जपत आम्हाला पुढे जायचं आहे. टीका टिप्पणी होत राहते, पण त्याच्याकडे न बघता आपण सातत्यानं कामात राहतो. हे जे संस्कार आहेत ते संस्कार जपत आम्ही पुढे जातोय, हे माझ्या दृष्टिकोनातून महत्वाचं आहे.
सर, एक विटा फाईल्स म्हणून एक व्हिडिओ व्हायरल केला गेला आहे, विरोधकांनी तो व्हायरल केला आहे, त्यावर तुम्ही काय बोलणार?
कोण कुठल्या फाईल्स काढते ह्याच्याशी माझं देणं घेणं नाही आहे, पण मागच्या 4 वर्षामध्ये प्रशासकीय काळामध्ये जो विटा नगरपालिकेचा यांनी कारभार केलाय त्याच्या मात्र फाईल 100% मी काढणार, यात कुठलीही शंका नाही.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.